आज एक अशी परिस्थिती शिरपूर पार्श्वनाथ जे अंतरिक्ष पार्श्वनाथ म्हणून त्या क्षेत्रावर आलेली जी उपसर्गाची परिस्थिती आहे, त्या परिस्थितीवरून जर आमच्या समाजाला वाचवायचं असेल आणि आमच्या भगवंतांना आमच्या ताब्यामध्ये परत घ्यायचं असेल तर आम्हाला सगळ्यांना एकत्रित होणं आवश्यक आहे, संघटित होणं आवश्यक आहे आणि त्या संकटाला सामोरे जाणं आवश्यक आहे. आणि तुम्हाला माहित असेल, आम्हाला जर हे करायचं असेल आणि ते जे संकट आहे तेवढं विचित्र आहे, कारण की प्रत्येक ठिकाणाला जे मद्य मांस मधु ग्रहण करणारे जे सप्त व्यसनी लोक आहेत त्यांना तिथं पैसे देऊन कामाला ठेवले जाते आणि त्यांच्या माध्यमातून या ब्रह्मचार्यांच्यावर, महाराजांच्यावर, मातांच्यावर आणि दिगंबर संप्रदायावर वेगवेगळ्या प्रकारचे हल्ले केले जातात आणि त्या हल्ल्याच्या माध्यमातून त्यांनी दाखवून द्यायचा प्रयत्न करत आहेत की हे मंदिर आणि जे मेन मूर्ती आणि सगळ्या मूर्त्या आहेत त्या सगळ्या मूर्त्या आमच्या आहेत, तुमच्या दिगंबर संप्रदायाच्या नाहीत. परंतु आज अशी परिस्थिती आहे, जर आज आम्ही प्रत्येक ठिकाणी जर असं आम्ही स्वीकारत गेलो, हे गिरनार गेलं, पालिठाणा गेलं, त्याच्याच बरोबर जर आणि एक एक करत करत जर सगळे क्षेत्र निघून गेले, एक दिवस शिखरजी जाईल सुद्धा वेळ लागणार नाही. परंतु आत्ताच आम्ही जैनांनो जागं होणं आवश्यक आहे, जैन पूर्ण समाजानं जागं होणं आवश्यक आहे. जर त्या प्रवृत्तीला रोखायचं असेल तर सांगली, कोल्हापूर आणि पूर्ण महाराष्ट्र आणि भारत देशातील सगळ्या जैन समाजाला एकत्र येऊन त्याच्या विरोधात एक लढा किंवा आंदोलन उभा करणं आवश्यक आहे. त्याच वेळी त्या निश्चित रूपानं प्रवृत्तीला आम्ही रोखू शकतोय. आज मी स्पष्ट रूपात म्हणतोय, नाव घेऊन सांगतोय, कारण की कोणतीही भिण्याची गरज नाही. दिगंबर साधू आहेत ते आपल्या शरीरावर वस्त्र किंवा कपडे घेऊन फिरत नाही, तर आपल्या शरीरावर कायमस्वरूपी समाधीचा डोंगर घेऊन फिरतात. त्यामुळे त्यांना कोणत्याही भिण्याची आणि कुणाचीही भिण्याची गरज नाही. या पूर्ण विश्वामध्ये जे सत्य असेल ते सत्यच प्रकाशित करण्याचा प्रयत्न हे दिगंबर साधू आणि संत या पूर्ण भारतवर्षामध्ये करत राहणार आहे.